नमस्कार मित्रांनो, आज मी 90 ते 95 या काळातील जुनी बालभारती इयत्ता चौथीमधून एक धडा घेऊन आला आहे, जिचं नाव आहे माया. या धड्यामध्ये मुक्या प्राण्यावर माया केल्याने, प्रेम केल्याने आपल्यात आणि त्याच्यात कशी बॉन्डिंग निर्माण होते हे पाहायला मिळणार आहे. यामध्ये झिनी नावाची एक 7-8 वर्षाची मुलगी आणि तिच्या बकरीचं पिल्लू जिचं नाव आहे पिठी यांच्यातील मायेचं बॉन्डिंगचं चित्र आपल्याला धडा वाचताना लक्षात येईल. चला तर वाचूया धडा माया.
7-8 वर्षाची झिनी आज पहाटे उठली नाही. तिला बरे नव्हते. एरवी ती पहाटेच उठायची, गोळा केलेल्या काटक्या पेटवायची, मातीच्या वाडग्यात 3-4 कप पाणी ठेवायची आणि बकरीचे दूध काढायला जायची. अंगणात एक बसकट काटेरी झुडूप होते. त्याच्या बुंद्याला नारळाच्या दोरीने शेळी बांधलेली असायची आणि तिच्या शेजारीच एक गोजीरवाणे पिल्लू असायचे. त्या पिलाला आई नव्हती. ही शेळी त्या पिलाला पाजायची, चाटायची, बरोबर चरायला न्यायची. तेही सारखे सारखे तिच्या पायापायात घुटमळायचे. त्याच्या आईनेही केले नसते एवढे प्रेम ती शेळी करायची त्या पिलावर. म्हणतात ना, माय मरो पण मावशी जगो. झिनीचा त्या पिल्लावर खूप जीव होता. ती त्याला खांद्यावर घ्यायची, मांडीवर झोपवायची. रोज ढोरे चारायला नेली की त्या पिलामागेच असायची. पिलाला ती पिठी म्हणायची. भाकरीच्या पिठासारखी पांढरी आणि गोंडस होती ती. पिठी एखाद्या दिवशी दूध प्यायची नाही, बसूनच राहायची. नुसती कोठेतरी पाहत, उगीच तोंडात नसलेला चारा चावत. मग झिनी म्हणायची, आईची आठवण झाली असेल तिला. झिनीला तरी कुठे होती आई, पण तिचा बाप गेनू तिला खूप लाडाने वागवायचा. तिला आईची आठवणच होऊ द्यायचा नाही. झिनी आणि पिठी अगदी एकजीव होत्या जणू. पिठी दूध प्याली नाही तर झिनीही भाकरी खायची नाही. आज झिनीला बरे नव्हते. ती पहाट झाली तरी बाहेर आली नाही. पिठीच्या पाठीवरून तिचा हात फिरला नाही. पिठी दूध प्यालीच नाही. मधूनच दबक्या आवाजात बॅ बॅ करायची. झिनीने मग पडल्या पडल्या झोपडीतूनच पिठीला आवाज दिला आणि पिठी उड्या मारत झोपडीत आली. झोपलेल्या झिनीच्या तोंडाला तिने तोंड लावले आणि क्षणभर ती झिनीकडे पाहत राहिली. बाजूला एका फाटक्या सुपात तरोट्याची भाजी पडली होती. त्यातील काही कोवळी कोवळी पाने झिनीने हात लांब करून उचलली आणि पिठीला खाऊ घातली. पिठीने ती भरभर जबड्यात भरून घेतली. झिनीला खूप आनंद झाला. पिठी देखील तुडूक तुडूक उड्या मारत झोपडीवर फिरली आणि पुन्हा झिनीजवळ येऊन उभी राहिली. झिनीचा आखूड मळकट झगा तिने तोंडात धरून ओढला. झिनीने तो हळूच सोडून घेतला. आधीच फाटला होता तो कुठे कुठे.
तेवढ्यात बापाने जिनीला हाक मारली. जिनी उठली. बाहेर जाऊन मातीत गाडलेल्या रांजणातले पाणी तिने एका टीनपाटाने बाहेर काढले. चूळ भरली. तोंडावरून हात फिरवला. पिठी ते सगळे नियाळत होती. मध्येच जिनीच्या पायात जाऊन उभी राहत होती. आज जिनीच्या बापानेच ढोरे चरायला नेली. ती शेळी आणि पिठी चरायला गेल्या. जिनी झोपडीबाहेरच उभी होती. शेळीच्या पाठोपाठ जाणाऱ्या पिठीकडे पाहत होती. समोरच पहाडांची रांग होती. जांभळांची, चिंचेची आणि आंब्याची काही झाडे होती. बाकी सगळे सागवानी जंगल. जंगल होते मात्र खूप दाट. पहाडावर ढोरांच्या फिरण्याने कितीतरी पायवाटा पडलेल्या होत्या. वळत वळत जाणाऱ्या, कुठेतरी एकदम गडप होणाऱ्या. आज वारा नव्हता. कुठे कुठे ढग दिसत होते. जिनीचा बाप ढोरे घेऊन निघाला. मध्ये शिवराळ आवाज काढीत इकडे तिकडे भटकणाऱ्या ढोरांना तो रस्त्यावर हाकी. जंगलात जाणारी वाट वळत वळत गेली. आता ढोरे, पिठी आणि जिनीचा बाप दिसेनासे झाले. मग जिनी झोपडीत गेली. चुलीत काड्या घातल्या. गाडग्यातले पीठ कोपरात काढून भिजवले. भाकरी हातावर थापली आणि तव्यावर टाकली.
अंगणात एक गोटा मातीत बसवला होता. त्याच्यावर तिने वाळलेल्या लाल मिरच्या पाणी घालून वाटल्या. तिखटाचा गोळा भाकरीवर ठेवला आणि एका पालवात भाकरी बांधली. तेवढ्यातच महादू काका आलाच. झिने, तुझ्या बापासाठी भाकरी बांधली का हो? झिनीने भाकरी समोर केली. महादू भाकरी घेऊन निघून गेला. झिनीला आता काय करावे ते सुचेना. पिठी चरायला गेलेली तिला करमेना. ती संध्याकाळकडे डोळे लावून बसली होती. पहाडात दिवस लवकर बुडतो. ती पिठी गेल्याच्या वाटेकडे आता दूर दूर पाहत होती. ढोरे दिसली. तिचा बापही दिसला. तिला खूप हुरूप आला. छोटीशी पिठी कुठून दिसणार दुरून? पण छे, ती जवळूनही दिसली नाही. सगळी ढोरे आपापल्या वाटेने पांगली. शेळी देखील झुडपापाशी येऊन उभी झाली. गवती छपरावर काठी टाकून गेनू जिनीजवळ आला. पण पिठी कुठे? झिनी कावरीबावरी झाली. पिठी कुठं आहे? तिने बापाला विचारले. आज कुठंतरी भटकली ती. दिवस कलला तेव्हा तिला खूप धुंडलं म्या, पण दिसलीच नाही, बापाने सहज सांगितले. पण जिनीने लगेच गळा काढला. वाघानं खाल्ली असन का? तिने बापाला जोरात प्रश्न केला आणि जंगलात जाणाऱ्या त्या वाटेकडे धावत सुटली. बाप गोंधळला. जिनीचे पिठीवरचे प्रेम त्याला ठाऊक होते. तो जिनीमागे धावला. येवल्याशा जिनीला पकडून त्याने कड्यावर घेतले. आता अंधारात कशी दिसन पिठी? उद्या पहाटेच जाईन मी तिला शोधायले. जिनीने रडून रडून आकांत केला. बापाने खूप समजावले, पण उपयोग झाला नाही. जिनी जेवली नाही. रडून रडून थकली आणि केव्हा तरी तिचा डोळा लागला.
झिनीचा बाप पहाटेसच उठला, जंगलात गेला. पिठीला दऱ्याखोऱ्यात शोधू लागला. फिरता फिरता सूर्य डोक्यावर आला. घामाने गेनू डबडबून निघाला, पण पिठी कुठेच दिसेना. आज भाकरही नव्हती. तो थकून गेला. एका दरीच्या उंच टोकावर मोहाच्या झाडाखाली टेकला आणि पुढे दरीत पाहतो तर काय, पिठी उभी होते एका दगडावर. झिनीच्या बापाला खूप आनंद झाला. तो धावत अर्धी दरी उतरला, पण एकदम थबकला. पिठी समोरच्या दाट झुडपाआड वाघीण उभी होती. ती पिठीकडेच पाहत होती. तिचे क्रूर डोळे पाहून झिनीचा बाप जागीच थिजला. पिठी खालच्या आवाजात ब्या ब्या करीत पुढे सरत होती. वाघिणीच्या ती अगदी जवळ गेली. वाघिणीने घशातल्या घशात गुर्र गुर्र आवाज केला. पिठीने आपल्या तोंड उंचावून वाघिणीच्या तोंडाला लावले आणि एकदा नव्हे तर दोनदा तीनदा. मग वाघीण जरा जोरानेच गुरगुरली आणि झिनीच्या बापाने एकदम डोळे मिटले. संपले पिठीचे आयुष्य. डोळ्यापुढे झिनी दिसली. पिठीसाठी आक्रोश करणारी झिनी. पण इलाज नव्हता. क्षणार्धात त्याने डोळे उघडले आणि पाहतो तर काय, वाघीण तिथे नव्हती. त्याने दूरवर इकडे तिकडे पाहिले, वाघीण कुठेच दिसत नव्हती. पिठी मात्र वाघीण उभी होती त्या दिशेला पाहत दबक्या आवाजात ब्या ब्या करत होती. झिनीचा बाप धावतच दरी उतरला. निरागस पिठीला त्याने एकदम कवेत घेतले, छातीशी घट्ट धरले. छातीशी झिनीच होती जणू, झिनीच. मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला झिनी हा पाठ?